हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय चाललंय, झालं का चहा पाणी? 5 वाजून गेलेले आहेत. आमची झाली गवार तोडून, आता बायका होत्या. हे बघा, चालवली वजी घरी. पिलू बसलंय पुढं आमचं, शमलं पिलू झालं या. <laughs> बाय बाय, चला कर की बाय बाय. चाललो म्हणा घरी. हा, तिकडं कुठं गेली या? चप्पल कुठं आहे? चला घरी. चला, झाली सुट्टी. आज थोडीशी लवकर केली. सकाळी बायका लवकर आल्या 10:30, तर 5:30 5:45ला सुट्टी झाली. नाहीतर आमची सुट्टी होते पाक 6 वाजता सुट्टी असते. आता उद्या बघू, गवार तोडायची, बाजरी काढायची, सगळं करायचे. कसं कसं होतंय काय माहीत. पोरांचं गबाळ आहे यातमध्ये, खेळणं खेळणं बादल्यान फिदल्यान सगळ्या. दमानी दमानी दमानी, पोरग पडल. ए बाया गप, गाडी चालू आहे नाही गा. काय वजा बांधलं एका साईडला, गाडी चालू होत नाही. जुनी झाली ना जरा गाडी, गाडी त्याच्यामुळं नाही होत चालू. वजं घ्यायला लागलं. तुमचं काय चाललंय सांगा. दिसतंय का आता? हे वजं घेतलंय माझ्या बादल्या, घरूनच आणल्या होत्या, 4-5 बादल्या आहेत त्या. आणि सगळ्यांना मग बायकांनी, जरा लांबच्या बायका होत्या त्याच्यामुळे बादल्या आणल्या, नाही तर जवळच्या इथं वस्तूल्या असल्या म्हणजे बादल्या आणतात त्या. आणि मग तिकडल्या असल्यामुळं आम्ही आणलं. असंच असतं शेतकऱ्यांचं जीवन. काय दर आहे काय माहिती का, सगळा कमी झाला आहे दर. काय आता घावल ती घावल, पण आता जे आलेलं तोडायच लागते की. त्या पुरीची चप्पल आहे ना. चला चाललो घरी आता, आमची झाली सुट्टी.
नेमका सुट्टीच्या टायमाला पळाला तिकडे काय आल्याला ऐकलं नाही. मुळं खायचं असतं तर मी भाकरीवर खायचं. पिशवीला काढलं तसंच आज दुसरं काढलं तसंच पडलं. चटणीला
चटणी नाही मला आवडत, एकच मुळा
बाकीची खाते मी, चटणी नाही.
नाही हो कोण खात चटणी मुळ्याची.
कवळं खायचं.
हे बघा, भाकरीवर खायला मुळा घेऊन चालली. तुम्हाला बी पाहिजे असलं तर सांगा, दिले.
मोबाईलमध्ये.
निबार झाली का गवार?
निबार नाही आता सगळं काळ्या.
हा, काळ्या आमच्या बी निवडायला लागणार आहे त्या काळ्या. हे बघा, अशीच आमची पण गवार होती. हे बघा, अशीच गवार होती आमची बी. <laughs> तोडली आता बांधल्यावर पाक माझा व्हिडिओ आता बाया तरी म्हणजे काम सोडून होय नाही काढणं, मग दिवसात ना एक तरी लागतोय काढायला म्हणल्या मग सुट्टी झाल्यावर. चला घरी. हे बघा, इथं सीताफळाचं झाड आहे, किती छान आलंय बघा.
हे बघा किती मस्त आहे. त्याला फळं पण लागले छान छान. दिसतात का तुम्हाला? कोणाला कोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. सीताफळाचं झाड आहे ते, किती छान दिसतंय का नाही वातावरण, एकदम भारी फ्रेश वातावरण आहे, खूप छान वाटते. आणि कंटाळा आलाय पण आता व्हिडिओ काढताना खूप छान वाटतं मला. कंटाळा आला तरी व्हिडिओ काढल्याशिवाय मी काय सोडत नाही. आपला व्हिडिओ म्हणजे माहिती आहे का, हे झालंय रूल झाला एक जीवनातला, दिवसातून एक काढायचा असा नियमच आहे माझा, त्याच्यामुळं मी काढत असते. झालं आता सगळं. गवारी एक मोड राहिली तोडायची, उद्या तोडायची राहिलेली गवार आणि बाजरी काढायची. येऊ खाली बसून घ्यावं लागेल मला उचलून. आणि ते काय होतंय माहिती आहे का, लय बादले त्याच्यामुळं मला घेता येईना त्या. आणि गाडी एकतर चालू होत नव्हती, झाली असेल गाडी चालू पण कुठं देता बादल्या अशातल्या तिकडं, आधीच पोर आहे ती सगळे आहे ती, त्याच्यामुळं. तर चला बाय बाय, सी you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत उद्या बाजरी काढताना. Bye bye. आमचा बारीकराव आलाय, बारीकराव बाय बाय कर आपल्या गावाकडे जीवन बघत जावा म्हणा.
बाय बाय. बघत जा.
<laughs> चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता जाते घरी, मुलांना चारायचं वगैरे. तर शॉर्ट वगैरे टाकलाय तर कसा आला सांगा. शेतकऱ्यांचा शॉर्ट आहे, कष्ट प्रामाणिक असेल तर दिवस बदलायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आमचे कष्ट प्रामाणिक आहेत तर आमच्या यूट्यूबवरचे दिवस बदलायला पण वेळ लागणार नाही. तुमची साथ ठेवा फक्त आणि असेच आमचे व्हिडिओ बघा प्लीज. आणि ज्यांनी कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.